आज 8 वर्ष झाली, हे आठवे वर्ष आहे वारीचं. त्यामध्ये आम्ही आरोग्यामध्ये सर्व वारकऱ्यांची सेवा, त्यामध्ये त्यांचं हातपाय मसाज असो, त्यांना मेडिकल हेल्प असो, त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, नेत्रदान शिबिर असतं, नेत्रदान शिबिरसुद्धा अल्पदरात केलेलं जातं आणि अशा बऱ्याच गोष्टी आम्ही करत असतो.
आनंदाने हे सगळं काही पार पडलं जातं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेदपणा नसतो. कोणी औषधं घ्यायला येतात, मेडिसिन्स घ्यायला येतात किंवा कोणाचे मसाज वगैरे केले जातात. त्याच्यात कोणाचंही काही जातपात असं काही धरलं जात नाही. फक्त ही सगळी माऊलींची आपण सेवा केली जाते, एवढाच आमचा उद्दिष्ट आहे.
माझं तर हे पहिलंच वर्ष आहे, तर एक्सपिरियन्स चांगला भेटला आहे. म्हणजे लोकांच्या काय दुखापती झालेल्या आहेत, लोकांचे काय दुःख आहे किंवा त्यांना काय त्रास होतो आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांच्यासाठी आपण काय सेवा प्रोव्हाइड करू शकतो, या सगळ्या गोष्टी आम्ही आज एक्सपिरियन्स घेतला आहे इथं आणि आनंद होतो आहे.
जेव्हा माऊलींची सेवा करतो तर ती सेवा करण्याचा आणि इतर सेवा करण्याचा खूप फरक जाणवतो. साधारण इथे सेवा झाली म्हणजे पंढरीची वारी आम्हाला संपूर्ण झाली असं आम्हाला भावना येते.
मागील काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण किंवा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पाहायला मिळाला. अगदी गावागावापर्यंत, घराघरापर्यंत संघर्ष पाहायला मिळाला. सध्या महाराष्ट्रामध्ये आषाढवारी सोहळा सुरू आहे आणि आता आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी महामार्गावरती जेजुरी या गावामध्ये आहोत. आणि खरं तर ही वारी भेदाभेद विसरायला लावते, याचं कारण म्हणजे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनकडून यंदा वारकऱ्यांना जी आहे आरोग्याची तपासणी असेल किंवा त्यांच्या ज्या काही गरजा असतील त्या सगळं पूर्ण होण्याचं काम हे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन करत आहे. प्रत्येकजण टी शर्ट्सवर पण लिहिले त्यांच्या वारसा मराठा जोडण्याचा. मात्र असं असलं तरी इथे येणाऱ्या वारीतल्या प्रत्येक बांधवाला कोणाचीही जातपात न विचारता माणुसकीच्या धर्मानं, नात्यानं त्यांच्यावरती जे काही आवश्यक आहेत, जे उपचार जे आहेत ते केले जातात. त्यांच्याकडे एक वेल ऑर्गनाइज टीम आहे. गेले 8 वर्ष ती हे सेवा आपल्या वारकऱ्यांना देत आहेत. वारकऱ्यांना तुम्ही सेवा देत आहे. खरं तर वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन म्हटल्यानंतर या वारीच्या सोहळ्यामध्ये मराठवाडा विदर्भाचा समाज पण देखील भरपूर येतो, ओबीसी समाज पण भरपूर आहे, मराठा समाज पण भरपूर आहे. मात्र याच्यामध्ये जातीपातीचं कुठे येतं का?
नाही, जातीपातीचं कुठे येत नाही. आम्ही आरोग्यामध्ये जातीपातीचं कुठंही बघत
माझं तर हे पहिलंच वर्ष आहे, तर एक्सपिरियन्स चांगला भेटला आहे. म्हणजे लोकांच्या काय दुखापती झालेल्या आहेत, लोकांचे काय दुःख आहे किंवा त्यांना काय त्रास होतो आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांच्यासाठी आपण काय सेवा प्रोव्हाइड करू शकतो, या सगळ्या गोष्टी आम्ही आज एक्सपिरियन्स घेतला आहे इथं आणि आनंद होतो आहे. माझं तर हे पहिलंच वर्ष आहे, तर एक्सपिरियन्स चांगला भेटला आहे. म्हणजे लोकांच्या काय दुखापती झालेल्या आहेत, लोकांचे काय दुःख आहे किंवा त्यांना काय त्रास होतो आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांच्यासाठी आपण काय सेवा प्रोव्हाइड करू शकतो, या सगळ्या गोष्टी आम्ही आज एक्सपिरियन्स घेतला आहे इथं आणि आनंद होतो आहे.
नाही. आम्ही आता वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन याची निर्मिती मराठा प्रवीण पोपटराव पिसाळ यांनी 2009 साली केली. 2009 पासून जो प्रवीण पिसाळ सरांनी जवळजवळ 1 करोड मराठा जोडलेला आहे आणि हा मराठा नोकरी, शिक्षण, व्यवसाय, मेडिकल हेल्प, इमर्जन्सी हेल्प, आरोग्यसेवा ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि हे कुठेही आम्ही ब्लड कॅम्प घेतो, ब्लडमध्ये सुद्धा आम्ही कुठेही जातीपात बघत नाही. ब्लडची सेवा, आरोग्य, ज्यांना कोणाला ब्लडची गरज आहे तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, त्यांना ती तुरंत लगेच एका हे पोस्टमध्ये आम्ही ते हे करून देतो, ब्लड देतो, त्यांना कितीही बॅग लागो. बस. तसेच आता वारीचं आम्ही जवळजवळ 2017पासून नियोजन करत आहे. आज 8 वर्ष झाली, हे आठवे वर्ष आहे वारीचं. त्यामध्ये आम्ही आरोग्यामध्ये सर्व वारकऱ्यांची सेवा, त्यामध्ये त्यांचं हातपाय मसाज असो, त्यांना मेडिकल हेल्प असो, त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या, ताप, थंडी, खोकला, जुलाब हे जे हे होतात त्याच्या सगळ्या गोळ्या भेटतात. नेत्रदान शिबिर असतं, नेत्रदान शिबिरसुद्धा अल्पदरात केलेलं जातं. आणि अशा बऱ्याच गोष्टी आम्ही करत असतो. वर्षभर आम्ही प्रत्येक ह्याच्यानुसार प्रत्येक सणामध्ये किंवा प्रत्येक इव्हेंट घेत असतो. तसे बरेच इव्हेंट असतात, रक्तदान शिबिर असतं, हे वारीचं असतं, त्यानंतर वृक्षारोपण, त्यानंतर वह्या वाटप, हे असे बरेच बरेच करत असतो.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
तुमचा कसा अनुभव राहिलेला आहे आणि आता वारीमध्ये तुम्ही किती वर्षी सहभागी होताय?
आत्ता हे माझं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षापासून माझी वारी सुरू झाली आहे. पण WMO बरोबर आम्ही म्हणजे खूप म्हणजे खूप आनंदाने हे सगळं काही पार पडलं जातं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेदपणा नसतो. कोणी औषधं घ्यायला येतात, मेडिसिन्स घ्यायला येतात किंवा कोणाचे मसाज वगैरे केले जातात. त्याच्यात कोणाचंही काही जातपात असं काही धरलं जात नाही.
खरंच आता
फक्त ही सगळी माऊलींची आपण सेवा केली जाते, एवढाच आमचा उद्दिष्ट आहे.
तसं पाहायला गेलं तर माऊलींच्या पालखी सोहळ्याला समाज भरपूर असतो, मराठवाडा विदर्भाचे आहेत. मागचं काही वर्ष महाराष्ट्राने म्हणजे संघर्ष पाहिला आहे मराठा विरुद्ध OBC. अनेक ग्रामीण भागातील लोक येतात, मग मराठा ऑर्गनायझेशन वगैरे असं नाव असतात, मग काही विचारतात का तुम्हाला जास्त काही काय अनुभव तसा?
असं आजपर्यंत कुणी विचारलं नाही, कारण मला वाटतं की महाराष्ट्रात कुठेही जातपात धरून आपण हे करत नाही, आरोग्यसेवा करत नाही किंवा कुणीही कुठल्या जातीचं आहे, कुठलं रक्त, सगळ्यांचं रक्त सेम आहे, रक्त हे सेम आहे, ते कुठल्याही जातीपात नाही.
नाही, आरोग्य सेवा जात करून दिली जात नाही.
फक्त आपला महाराष्ट्र समाज किंवा आपलं भारत हा जातीपाती विभागला जरी असला तरी आपण हे सेवा करताना, आरोग्य सेवा करताना किंवा हे करताना कोणतंही असं जातीपातीचं धरत नाही, जेणेकरून कुठल्याही माणसाला कुठलीही सेवा असेल, कधीही असो, रात्री अपरात्री कधीही कुणाचाही फोन आला तरी आम्ही ते तुरंत, आम्ही इथूनपासून आमचे युवक म्हणजे अमेरिकेत ग्रुप आहेत, दुबईला ग्रुप आहेत, कुठंही आम्ही ही सेवा तुरंत लगेच आम्ही पोचवतो.
माझं तर हे पहिलंच वर्ष आहे, तर एक्सपिरियन्स चांगला भेटला आहे, म्हणजे लोकांच्या काय दुखापती झालेल्या आहेत, लोकांचे काय दुःख आहे किंवा त्यांना काय त्रास होतो आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन त्यांच्यासाठी आपण काय सेवा प्रोव्हाइड करू शकतो, या सगळ्या गोष्टी आम्ही आज एक्सपिरियन्स घेतला आहे इथं आणि आनंद होतो आहे की त्यांची काहीतरी सेवा करण्यासाठी आपल्याला मदत होती आहे. कारण आज बी लोकांनी बघितलं की लोकांचे पाय दुखत आहेत वगैरे, सगळ्यांनी मालिश वगैरे करून दिली आहे, त्यांचे हातपाय दाबून दिले आहेत, त्यांच्यासाठी काय गोळ्या वगैरे औषधं काय प्रोव्हाइड करतायत, ते सगळ्या सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रॅक्टिस कुठे करता पुण्यात?
हा, पुण्यामध्ये सध्या मी शिवम हॉस्पिटलला असतो सर.
शिवम हॉस्पिटलला.
हां, वारी दिवस पहिल्यांदाच.
आणि आता इथे वारीमध्ये आज पहिल्यांदा झालं, पंढरपूरपर्यंत जाणार आहात?
हां, बघू, विचार तर चालू आहे, पण बघू आता किती दिवस.
त्यांचं आता या एक्सपिरियन्समुळं ते म्हणतायत की आता पंढरपूरपर्यंतच यायला लागेल, कारण की लोकांची सेवा करण्याचं भाग्य फार थोड्या लोकांना भेटतं आणि आज ह्याच्यातनं भेटलेल्या इव्हेंटमधनं तर सगळी लोकं जवळपास आम्ही जेवढं पुढं जाता येईल तेवढं पुढं जाणार आहोत आणि अशीच वारकऱ्यांची निरंतर सेवा वर्षानुवर्षे करत राहणार आहोत.
कसं काम करते मराठा वर्ल्ड ऑर्गनायझेशन? कारण आळंदी ते पंढरपूर असा जवळजवळ 17-18 दिवसांचा वारीचा प्रवास आहे.
साधारण आम्ही हे आमचं 9वं वर्ष आहे वारीमध्ये सेवा देण्याचं, तर 8वं वर्ष, सॉरी, तर 8 वर्ष आम्ही कंटिन्यू सेवा देतो आहे. जेव्हा माऊलींची सेवा करतो तर ती सेवा करण्याचा आणि इतर सेवा करण्याचा खूप फरक जाणवतो. साधारण इथे सेवा झाली म्हणजे पंढरीची वारी आम्हाला संपूर्ण झाली असं आम्हाला भावना येते.
वारकऱ्यांची सेवा झाली म्हणजे पंढरीचीच सेवा झाली असं वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या लोकांचं, सेवा देणाऱ्या नागरिकांचं असं म्हणणं आहे आणि वारकऱ्याची सेवा त्यांना करण्यामध्ये याच्यामध्ये आनंद वाटतोय. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर सह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, जेजुरी.